आज आपण बघणार आहोत की शनिवारी जन्मलेली लोक नक्की कशी असतात. तर ज्या लोकांचा जन्म शनिवारी झालेला आहे त्यांच्यावर शनी महाराजांचा आशीर्वाद असतो. ही लोकं थोडी संघर्षमयी असतात. यांना मेहनत करायला खूप आवडते, कारण त्या पद्धतीनेच ते त्यांच्या नशिबाला घडवतात. थोडा स्वभाव यांचा चिडचिडा असतो, कारण ह्यांना संघर्ष करावा लागतो. त्याचबरोबर हे खूप बुद्धिमान असतात. कोणत्याही कामात किंवा कोणत्याही गोष्टींमध्ये यांचं प्रभुत्व खूप छान असतं आणि ते मिळवल्यानंतरच हे श्वास घेतात. यांना कामाचा कधीही कंटाळा नसतो आणि त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीला मिळवल्यानंतरच त्यांच्या जिद्दीला हे वाव मिळते. या लोकांमध्ये थोडासा फटकळपणा किंवा थोडी चिडचिड अशा गोष्टी असतात, पण ते खरे तेवढेच असतात. खोटेपणा ह्यांना अजिबात आवडत नाही. आणि त्याचबरोबर ह्यांना ह्यांच्या कर्मानुसार लवकरच फळ मिळतात. जर का यांच्या कर्मामध्ये चांगल्या गोष्टी असतील तर ह्यांना संघर्ष जास्ती करावा लागत नाही. आणि जर का एखाद्या माणसाच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या कर्मामध्ये काही अशा गोष्टी असतील जिथे त्यांनी काहीतरी चुका केल्या असतील, तर शनी महाराज तशा पद्धतीने त्यांना रिझल्ट देतात. पण हे खरी लोकं असतात, यांच्यावर आपण विश्वास नक्कीच ठेवू शकतो. श्री स्वामी समर्थ.